श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. हे काम केल्याने रात्रंदिवस प्रगती होत जाईल. कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहे, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाहीये किंवा नवरा बायकोची सतत भांडणे होतच राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही त्याला, तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केले तरी, कितीही उपाय केले तरी सुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज न काही केले फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मक जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडणं, कलह, कटकट होत राहते, अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा असं होतं की घरातील सततचे भांडण आणि कलहमुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रत वैकल्य आपल्याला करण्याची इच्छा सुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडण, कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे, सोपे आणि अचूक असे उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही पूजा पाठ, व्रत वैकल्य किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि एक लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला ज्या सेवा उपाय सांगणार आहे त्या तुम्हाला गुरुवारी करायच्या आहे. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार असतो, त्यामुळे गुरुवारी केलेल्या जे उपाय असतात त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण आपण सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा किंवा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. घरात सुख समृद्धी निर्माण होते. घरात वातावरण हे सकारात्मक बनते. घरामध्ये मानसिक कामाला यश मिळतं. तुमचे जे काम आहे ते त्याच्यामध्ये यश मिळते. कारण कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचं मजबूत करणं या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला हा होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचं हे वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला घरातील प्रगतीसाठी रात्रंदिवस ह्या झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार घरातील महिलेच्या मनात असतो. आता पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या वाटीभर तांदूळामध्ये थोडेसे हळद आणि थोडं पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्या पिवळे पिवळे करायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होते तर जे काही पक्षी असतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरु ग्रह हा मजबूत होतो. गुरु ग्रह बृहस्पती स्पती देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू आपल्याला कमी होत होत असल्याचं जाणवतील. दुसरा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचे समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, त्याच्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती आपण बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे सेवन हे करायचे आहे.
आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध होते असे उपाय आहेत. कारण प्रत्येक दिवसांचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी या येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही अडथळा येत नाही. आता तिसरा उपाय हा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ हे एक चमचाभर घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगले मळून घे. तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने त्या गोळ्यांमध्ये थोडासा गूळ आणि हरभरा डाळ घालायची आहे आणि हा गोळा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला मिळते. हळूहळू आपली प्रगती होत जाते. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्यात आता चांगली बदल घडू लागले आहेत. जर का विवाह होण्यास अडथळा निर्माण होतं त्यांचा विवाह या उपायाने लवकरात लवकर होईल, विवाहाचा योग लवकर येईल. तर स्वामी भक्तो, खूप सोपे असे उपाय सांगितले आहे, नक्की करून बघा. हे उपाय जे आहे ते गुरुवारच्या दिवशी तुम्हाला करायचे आहे. नक्की तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.